मित्रांनो, दंडवत प्रणाम. आज आम्ही आलो आहेरमल गढ ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. या गडावरती या गडाची एक व्याख्याता आहे. इथं चक्रधर स्वामी जे की महानुभाव पंथ धर्माचे जे संस्थापक आहेत, हे बाराशे पासष्ट या शतकाच्या वेळेस इथं काही दिवस त्यांनी वास्तव केलेलं आहे. आणि या गडाला दहा ते पंधरा खेडे अटॅच असल्यामुळं या गडाहून श्री चक्रधर स्वामींना बऱ्याच दिवस इथं वास्तव करून आजूबाजूचे भक्तगण आहेत यांना आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून एक चांगली एक वागणूक, स्त्रीला एक समाजामध्ये आपल्या धर्मामध्ये चांगलं स्थान दिलेलं आहे. त्यामुळे या गडाला खूप काय असं महत्त्व आहे आणि तुम्ही पण येऊ शकता. या गडाला आल्यानंतर खूप काही वेगळाच आनंद मिळतो, कारण इथं चक्रधर स्वामी या जी माती आहे या मातीवर त्याचे पाय रवले गेलेले आहेत किंवा इथून ते चालले गेलेले आहेत. त्यामुळे या त्या मातीला खूप काय असं महत्त्व आहे. आपण आता दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आलेलो आहे. त्यामुळे एवढं बोलून थांबतो. दंडवत.